नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमचाही मोबाईल तुमच्याही मोबाईलची बॅटरी लवकर संपते. तुम्ही मोबाईलचा वापर केला नाही तरीही तुमच्या मोबाईलची बॅटरी लवकर संपते. तर मित्रांनो, तुम्ही योग्य व्हिडिओवर आले आहात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा सेटिंग सांगणार आहे ज्या सेटिंग तुम्ही केल्यानंतर तुमच्या मोबाईलची बॅटरी जास्त दिवस चालेल. मित्रांनो, काय आहेत सेटिंग आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी तुमची Chrome ब्राउजर ॲप्स इथं उघडून घ्यायची आहे. तर मित्रांनो, इथं मी माझे Chrome ब्राउजर इथं ॲप्स उघडून घेतो आणि मित्रांनो, इथं तुम्हाला बाणाचा ॲरो दिसते वरच्या कोपऱ्यामध्ये, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला खाली स्क्रॉल करून इथं सेटिंगचे ऑप्शन दिसत असेल तर या सेटिंगवर ओके करायचं आहे. आणि सेटिंगवर ओके केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला सीन ऑन हे नाव दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर मित्रांनो, हे तुमच्या मोबाईलमध्ये ऑन असेल तर मित्रांनो तुम्हाला ऑन असेल तर याने काय होते मित्रांनो, तुमच्या मोबाईलची बॅटरी इथं लवकर संपते. हे तुम्हाला ऑफ करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला हे डबे टिकमार्क करेल डबे दिसत असतील तर हे तुम्हाला सर्व इथं ऑफ करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, याने काय होते की तुमच्या मोबाईलची बॅटरी इथं जास्त दिवस इथं चालेल, म्हणजे थोडाफार यांना फरक पडेल मित्रांनो. तर मित्रांनो, इथं आपल्याला पुन्हा स्क्रीनवर इथं यायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला सेटिंगवरच राहायचं आहे, सेटिंगमध्येच राहायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला नोटिफिकेशनचं इथं ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. मित्रांनो, Chrome ब्राउझरच्या नोटिफिकेशनची तुम्हाला गरज नसते तरीही नोटिफिकेशन येतात, यां यानेही तुमच्या मोबाईलची बॅटरी इथं लवकर संपते. तर मित्रांनो, इथं वेगवेगळे तुम्हाला नोटिफिकेशन पाहायला मिळतात. ज्यावेळेस तुम्ही सकाळी तुमच्या मोबाईलचा डाटा चालू करता तर मित्रांनो, इथं तुम्हाला नोटिफिकेशन पाहायला मिळतात. तर मित्रांनो, इथं तुम्हाला हे ऑन असेल तर इथं ऑफ करून टाकायचं आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला सेटिंग लव करून घ्यायची आहे मित्रांनो. तर ही झाली आपली दोन नंबरची सेटिंग. तर मित्रांनो, आता बघू आपण तीन नंबरची सेटिंग. तर मित्रांनो, इथं तुम्हाला सेटिंगमध्ये इथं परत यायचं आहे. आणि मित्रांनो, सेटिंगमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला प्रायव्हसी अँड सिक्युरिटी हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, हे तुम्हाला सेफ ब्राउझिंग हे ऑप्शन दिसत असेल तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं मित्रांनो, तुमचं स्टँडर्ड प्रोटेक्शन याच्यावर तुम्हाला तुमची इथं टिकमार्क असेल, सर्व मोबाईलमध्ये याच्या याच्यावरच असते, ओके असते. तर इथं काय होते, तुम्ही एखादी गोष्ट Chrome ब्राउझरवर इथं सर्च करता आणि ओके करता, तर इथं काय होते, तुम्ही जे सर्च करता ते न लागता दुसरंच पेज तिथे ओपन होते. याने सुद्धा तुमच्या मोबाईलची इथं बॅटरी लवकर संपते आणि या व्यतिरिक्त याने तुमच्या मोबाईलमध्ये व्हायरससुद्धा येतात. तर मित्रांनो, हे तुम्हाला स्टँडर्ड प्रोटेक्शनवर ठेवायचं नाही, हे तुम्हाला तुम्हाला एक नंबरचं ऑप्शन इथं पाहायला मिळते. तर याच्यावर तुम्हाला टिकमार इथं करून घ्यायचे आहे, याच्यावर ठेवायचं आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली तीन नंबरची सेटिंग. आता बघून घेऊ आपण चार नंबरची सेटिंग. तर मित्रांनो, इथं तुम्हाला पुन्हा इथं प्रायव्हसी अँड सिक्युरिटीमध्येच इथं ओके ठेवायचं आहे. मित्रांनो, इथं तुम्हाला खाली स्क्रॉल केल्यानंतर इथं do not track हे ऑप्शन इथं पाहायला मिळते. हे ऑप्शन सगळ्या मोबाईलमध्ये बंदच असते, हे तुम्हाला बंद ठेवायचं नाही. हे जर तुमचं बंद असेल तर काय होते, ज्यावेळेस तुम्ही Chrome ब्राउझरवर काहीही सर्च करता त्यावेळेस कोणी तुम्हाला ट्रॅक करू शकते, तुमची लोकेशन माहीत करू शकते. हे तुम्हाला इथं ऑन ठेवायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. याने तुम्हाला काही याने तुम्हाला कोणीही ट्रॅक करू शकणार नाही आणि तुमची लोकेशनसुद्धा इथं माहीत करू शकणार नाही. तर मित्रांनो, ही सेटिंग खूप महत्त्वाची आहे. यानेसुद्धा तुमच्या मोबाईलची जी बॅटरी आहे तर याच्यावर खूप सारा परिणाम होतो. तर मित्रांनो, ही सेटिंगसुद्धा करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली चार नंबरची सेटिंग. आणि मित्रांनो, मी ज्याही तुम्हाला ह्या चार सेटिंग सांगितल्या तर ह्या सेटिंग केल्यानंतर तुमची बॅटरी जी आहे मोबाईलची ती जास्तीत जास्त इथं चालणार. तर मित्रांनो, मी जे आहे तुम्हाला सेटिंग सांगितले हे तुम्हाला आवडल्या असतील आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.